नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला माहीतच असेल फुरसुंगी येथे अ, भव्य दिव्य एक आदत एक बैल एक एक दुसरा एक बैल असं मैदान होत आहे. तर अ, या मैदानामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे आपला रुस्तम हिंद केसरी, सप्त हिंद केसरी बकासूर पण मैदानात आलेला. दुसऱ्याचे सेमी क्रमांक दोन मध्ये पाहिला. खूप सुंदर अशी जोडी पाहिली मित्रांनो. अ, पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आणि अ, सोबत पाहिला बकासूर. बकासूर हा मागच्या आपण अ, या सोनहिरा केसरी स्पर्धेला पाहिलंच, पब्लिक साईडनं डावीनं बकासूरला झोपलेला. आज पण त्याच पद्धतीनं बकासूर डावीनं होता नेमका. आज पण सेमी ही पब्लिकनं आलेली आणि या पब्लिकच्या साईडनं पळून अ, बकासूर आणि कॉकटेलनं फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि अजून एका मैदानाचं म्हणजे नाही म्हटलं तर सलग किती मैदान झाले तुम्हीच मोजा आता. अं, जाईल त्या मैदानात गुलाल आहेच बकासूरचा. तर बकासूरने आणि सुंदर उर्फ कॉकटेलला फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. जोडीबाबत आपल्याला काय वाटतं हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आज अं, सुंदररित्या गाडी चालवली मित्रांनो छोट्या ड्रायव्हर कोराळेकर यांनी. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.